बुलढाणा जिल्ह्यात आठ हजार दोनशे लिटर अवैध डिझेल जप्त. प्रशासनाने सातत्याने कारवाई केल्यानंतरही बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव परिसरात अवैध बायोडिझेलची विक्री सुरूच असल्याचा प्रकार उघड होत आहे. नांदुरा मलकापूर रोडवरील एका ढाब्याच्या बाजूला शेडमध्ये ट्रकद्वारे साठवण्यात येत असलेले तब्बल आठ हजार दोनशे लिटर डिझेल ट्रक जप्त केले. अप्पर पोलीस अधीक्षक अशोक थोरात यांच्या पथकाने ही कारवाई केली. नांदुरा मलकापूर रोडवरील एका ढाब्याच्या बाजूला टीन शेडमध्ये मोठ्या प्रमाणावर डिझेलचा साठा करून विक्री केली जाते, अशी माहिती अप्पर पोलीस अधीक्षक अशोक थोरात यांच्या पथकाला मिळाली. पथकाने मध्यरात्री छापा मारला. त्यावेळी तेथे ट्रकमधून आलेले डिझेल साठवणे सुरू होते. पोलिसांनी ट्रकसह टीनशेडमध्ये आलेले आठ हजार दोनशे लिटर डिझेल जप्त केले. पोलिसांना पाहताच ट्रक चालक फरार झाला. यावेळी पोलिसांनी अब्दुल हमीद अब्दुल बासित, राहणार वडनेर भोलजी, याच्याविरुद्ध कलम एकशे अठ्ठ्याऐंशी, दोनशे अठ्ठावन्न भादवीसह कलम तीन सात अत्यावश्यक वस्तू कायदा एकोणीसशे पंच्याण्णव नुसार गुन्हा दाखल केला. ट्रक चालक फरार झाल्याने पोलीस कॉन्स्टेबल शिवशंकर वायाळ यांनी तो ट्रक चालवत ग्रामीण पोलीस ठाण्यात आणला. ही कारवाई A P I Satish Ade, police head constable Shrikrishna Narkhede, Nilesh Chincholkar यांनी केली.
आता सध्या चालू असणाऱ्या लोकसभा इलेक्शन दरम्यान आमच्याकडे अ, रावेर मतदारसंघातील मलकापूर आणि नांदुरा हे विधानसभा अ, मतदारसंघ त्या ठिकाणी येतो आणि सध्या त्या ठिकाणी आचारसंहिता चालूच आहे आणि अवैध धंदे ज्या त्या परिसरामध्ये चालू असल्याच्या संदर्भाने आम्ही अ, विशेष पथक तयार करून कारवाई करीत आहोत. अशी आम्हाला जी माहिती मिळाली त्याच्यानुसार अ, मी पथक पाठवलेलं होतं. त्याच्यामध्ये आम्हाला आठ हजार दोनशे लिटर अ, अवैधरित्या डिझेल विक्री एका टँकरमधून अ, अ, विक्री होत आहे याच्या संदर्भातली माहिती मिळाली. तसा साठाही आम्हाला मिळाला, त्या टँकरही मिळालेला आहे. आठ हजार दोनशे लिटर अ, अवैधरित्या अ, विक्री करत असलेलं डिझेल मिळालेलं आहे आणि जवळपास टँकर आणि जे विक्री करण्याचं पेट्रोलचे एक अ, सेंटर, अ, पेट्रोल विक्रीचं सेंटर अशा सहित जवळजवळ साडेसतरा लाख रुपयाचा मुद्देमाल या गुन्ह्यादरम्यान जप्त केलेला आहे. ट्रकचा जो ज्यांनी गुजरातवरून हे माल आणलेला आहे त्याचा ड्रायव्हर फरार आहे. त्याचप्रमाणे माल जिथून आणलेला आहे तिथल्या कंपनी, जे जे कोणी ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत त्या त्या व्यक्तींची नावं आणि निष्पन्न करून आरोपी आपण पुढील करत आहोत.
आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या इंडिया स्टार वन न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, India star one news, Buldhana.